आज कोथळी या गावात
हा, चुकीचं काय काम करायचं सांगा.
इचलकरंजी मर्चंट बँकेचे अधिकारी भाऊसो मगदूम यांच्या शेताचा भर चावडीवर निलाव करण्यासाठी आले होते. त्या भाऊसो मगदूमांनी प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला, गव्हर्नमेंटला तक्रारी दिल्यात की माझ्यावर अन्याय होतोय. तशीच एक प्रत आम्हाला आम्हाला आमच्या संघटनेला त्यांनी लेखी तक्रार केली की आमच्यावर बँक नाहक अन्याय करत आहे, पैसे भरून सुद्धा जे न देऊ लागणाऱ्या पैशासाठी आमची जप्ती, वसुली आणि बेकायदेशीर विक्री करत आहे. शेत 5 किलोमीटरला आणि बँक 20 किलोमीटरला असताना माझं मानसिक आणि सामाजिक शोषण करण्यासाठी मला भर चावडीवर माझे कपडे काढण्याचं काम ही बँक करत आहे. त्या प्रसंगी आम्ही या निलावाच्या प्रसंगी आज आमची संघटना दाखल होऊन आम्ही निलावाची प्रक्रिया काय आहे बघण्यासाठी आले असता ते अधिकारी म्हणले की आमचं पैसे येणार यासाठी आम्ही निलाव करण्यासाठी आलो. हे कुठल्या कायद्यात बसते की भर चावडीवर बसून शेतकऱ्याचे लष्कर या रस्त्यावर काढायचे आणि या गाव चावडीवर काढायचे? तरी सुद्धा आपली यंत्रणा, गाव पाटील असतील, कोतवाल असेल, गावचा तलाठी असेल, हे जर अशा उघड्या डोळ्यानं जर बघत असतील आणि गावच्या शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्याचं काम आणि अशा सावकारला वेशीवर अडवण्याचं काम त्या गावातल्या लोकांनी करणं गरजेचं आहे. सहकाराच्या नावाखाली जर या सावकाराची सावकारकी चालत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय आमची संघटना गप बसणार नाही. आमच्या संघटनेने सुद्धा बँकेला निवेदन दिलं होतं की तुम्ही बेकायदेशीर करलाय. तसंच एक प्रत आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा दिली होती. आज ते बँकेचे कर्मचारी म्हटले, आम्ही आजचा काय निलाव करत नाही, निलाव करत नाही आम्ही असं म्हणत नाही. तुम्हाला जी योग्य कारवाई ती करा, पण ज्या वेळेला न्यायालयाचा तुम्हाला आदेश येईल त्या न्यायालयाचा फॉलोअप घेऊन तुम्ही तुमची कारवाई करा. पण त्याच्या पण पलीकडे जाऊन सांगतो, कायदा लोकांनी जगवण्यासाठी काढलाय, लोकांनी मारण्यासाठी नाही. जरी कायद्यानं असेल तरी सुद्धा शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये. जर अशा गावात कुठल्या शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल तर संघटनेशी संपर्क करा, नक्कीच त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि अशा इथून पुढं भले तलाटे असेल, आज तलाटे अजून सुद्धा ऑफिसमध्ये आले नाही, कुठलं गाव आहे, कुठचं गाव आहे त्यांच्याकडे आज माहित नाही, पण गावाचे कोतवाल, गावचे पाटील आणि तलाटे अशा सावकारला वेशीवर अडवण्याचं काम आज इथून पुढे केलं पाहिजे. आणि असं तुम्ही कल्पना पोलीस यंत्रणेला आणि शासनाला लेखी तक्रारी करा, ते शासन आणि पोलीस यंत्रणा तुम्हाला नक्कीच सहकार्य करल आणि या सावकारकाच्या कचाट्यात तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करल. आज बँकेचे मॅनेजर, वसुली अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला आव्हान दिलं, त्यांनी ग्वाही दिली की आज मगदूमचा आम्ही निलाव करत नाही. त्यांनी बँकेतून त्यांची शहानिशा करावं आणि त्यांचा काय असेल ते विषय संपवावा. मित्रांनो, एवढंच सांगणं आहे.